C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. जिनियस क्लासेसच्या वतीनं दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा शुभेच्छा समारंभ आयोजित करण्यात आला होता. यामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील करण्यात आलं आणि जे काही विद्यार्थी आदर्श विद्यार्थी म्हणून आहेत त्यांचा देखील यावेळी सत्कार देखील करण्यात आलेला आहे. हा सत्कार समारंभ नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया. उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवत विद्यार्थी व पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळवणाऱ्या पिंपळे गुरव येथील जिनियस क्लासेसच्या वतीनं दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचा शुभेच्छा समारंभ उत्साहात संपन्न झाला. चंद्रभागा बँकेट हॉलमध्ये गुरुवारी तेरा फेब्रुवारीला सायंकाळी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शिवव्याख्याते प्राध्यापक इंद्रजित भोसले, लेखक व साहित्यिक श्रीकांत चौगुले, वृक्षमित्र अरुण पवार, डिव्हाइन इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन बोराटे सर, मुख्याध्यापिका संगीता बोराटे, माउंट कार्मेल स्कूलचे संचालक अल्पेश वैष्णव, सुनील बेनके, बाळासाहेब भोसले, पत्रकार विजय गायकवाड, मिलिंद संधान, बलभीम भोसले, संतोष महामुनी, संदीप सोनार, गंगाधर पवार, क्लासेसचे संस्थापक महादेव मासाळ सर, संचालिका तेजस्विनी मासाळ मॅडम आदी मान्यवरांसह शिक्षक, पालक व विद्यार्थी या प्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रावणी चांदे, अद्विता गायकवाड, श्रीकांत शिंदे या विद्यार्थ्यांचा आदर्श विद्यार्थी पुरस्काराने तर आस्था कोतवाल, श्रेया सोनवणे, संस्कृती कापसे, साईराज चौधरी, श्रद्धा सोनवणे आदी विद्यार्थ्यांचा गुणवंत विद्यार्थी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी व्याख्याते प्राध्यापक इंद्रजित भोसले यांच्या व्याख्यानाने उपस्थित शिक्षक वर्ग, विद्यार्थी व पालक मंत्रमुग्ध झाले. यावेळी लेखक श्रीकांत चौगुले, सुनील बेनके, संगीता बोराटे आदी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन करीत विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. उपस्थित विद्यार्थ्यांनी देखील आपली मनोगते व्यक्त केली. प्राध्यापक मासाळ सर यांनी प्रास्ताविकातून क्लासेसच्या यशस्वी वाटचालीचा आढावा घेतला. अतुल क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केलं.
नक्कीच खऱ्या अर्थानं जिनियस क्लासेस म्हणजे या परिसरामधला अगदी नामांकित क्लासेस आहे. त्या क्लासेसचे सर्व सर्व आदरणीय महादेवजी मासाळ सर यांनी आज खूप चांगल्या पद्धतीनं मुलांसाठी, दहावीच्या विद्यार्थ्यांना विशेषतः परीक्षेला सामोरे जाताना कशा पद्धतीनं आपण परीक्षेला सामोरं गेलं पाहिजे या विषयावरचं व्याख्यानमालाचं आयोजन केलं होतं. खरं तर यामधून नक्कीच विद्यार्थ्यांना बोर्डाच्या परीक्षेला सामोरे जात असताना खूप चांगल्या पद्धतीनं म्हणजे परीक्षा ते देऊ शकतील, आत्मविश्वासानं देऊ शकतील आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं त्यांनी सराव वगैरे केलेला आतापर्यंत त्याचा नक्की त्यांना फायदा होईल. हा एक प्रकारचा उजाळा सर्व मान्यवरांच्या वतीनं किंवा त्यांच्या उपस्थितीत मुलांचं ज्या पद्धतीनं त्यांनी कौतुक केलेलं आहे, खरं त्याची कौतुकास्पद बाब आहे. जिनियस क्लासच्या आतापर्यंतचं जे रेकॉर्ड आहे की जे शंभर टक्के निकालाची परंपरा आहे ती इथून पुढे शंभर टक्के कायम राहील अशा पद्धतीचा विश्वास मला या ठिकाणी आज या ठिकाणी वाटतोय.
जिनियस क्लासचे व्यवस्थापकीय संचालक आणि आमचे मित्र आदरणीय महादेवजी मासाळ सर यांना सर्वप्रथम मी मिलिंद संधान, सहशिक्षक, स्वामी विवेकानंद विद्या मंदिर यांना शुभेच्छा देतो.
आज तसं बघितलं तर समाजामध्ये बरेचसे व्यावसायिक क्लासेस कार्यरत आहेत आणि असं असलं तरी प्राध्यापक महादेव मासाळ यांनी आपल्या क्लासेस बरोबर क्लासेसमध्ये आपली गुणवत्ता ही कुठेही कमी पडू दिलेली नाही.
श्री महादेव मासाळ सरांनी गेल्या पाच सहा वर्षामध्ये जिनियस क्लासेसचं जे छोटं रोपटं लावलं होतं, आता आपण बघतोय की त्यांनी या माध्यमातून विद्यार्थ्यांना कसं घडवलं आहे आणि विद्यार्थ्यांना घडवलंच नाही तर एक चांगल्या प्रकारे शिक्षणाची एक संस्थाच त्यांनी स्थापन केलेली आहे. अतिशय मेहनती माणूस म्हणावं लागेल, कारण सुरुवातीच्या काळात आम्ही त्यांना बघत आलेलो आहे. त्यांनी खूप कष्टाने आणि खूप मेहनतीने हे जिनियस क्लासेसचं रोपटं लावलं आणि.
अतुल क्षीरसागर. खरं तर जिनियस म्हणजेच याचा अर्थच एका वाक्यामध्ये असं आपल्याला सांगता येईल की अलौकिक बुद्धिमत्ता देणारा. जिनियस क्लासच्या माध्यमातून गेली आठ वर्ष या पिंपळे गुरव आणि परिसरामध्ये प्राध्यापक महादेवजी मासाळ जे विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करत आहेत. खरं तर केवळ शैक्षणिक गुणवत्ताच त्यांच्या माध्यमातून न देता आपला क्लासचा विद्यार्थी कसा संस्कारक्षम होईल याकरता कसोशीने ते सातत्याने प्रयत्न करत आहेत. इथून बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी हा भविष्यामध्ये हा समाज भिमुख घडावा याच खऱ्या अर्थाने अपेक्षा आहेत. जिनियस क्लासेसच्या आजच्या या सदिच्छा समारंभाला मनपूर्वक शुभेच्छा.
या क्लासेसचे संचालक मासाळ सर, त्यांची कोल्हापूरहून पुण्यात आल्यापासूनची आणि त्यानंतरची सगळी वाटचाल मी पाहत आलोय. अत्यंत प्रामाणिकपणे काम करणारा, मग ती पत्रकारिता असो, शिक्षण क्षेत्र असो, कुठलंही क्षेत्र असो, त्या क्षेत्रामध्ये निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे काम करणारी माणसं कमी आहेत. आणि मासाळ सर ज्या मूल्यांची जोपासना करत हे काम करतायत त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं आणि म्हणून त्यासाठी मी दरवर्षी येण्याचा प्रयत्न करत असतो. सरांच्या आईसाठी जोरात एकदा टाळ्या वाजवून आपण मनापासून कौतुक करूया. मुलाचं यश, मुलाचं कौतुक, मुलाबरोबर सुनेचं कौतुक, सुनेचं यश बघावं म्हणजे एकत्र कुटुंब असेल, जवळ राहत असेल तर ते दररोज दिसत असतं. पण सरांची आई त्यांच्या मूळ गावात, खेडेगावात राहते. काही कामानिमित्तानं आज आल्यानंतर एवढ्या एसी हॉलमध्ये, सुंदर सभागृहामध्ये इतका देखना नेटका सोहळा मुलाचा, मुलाच्या कर्तृत्वाचा पाहणं एका मातेसाठी खूप महत्वाची ही घटना आहे.
की तुम्ही पुढच्या जीवनामध्ये तुम्हाला जे आवडतं म्हणजे जे तुमचं पॅशन आहे आणि जी क्षमता आहे ती पॅशन आणि क्षमता तुम्ही निवडा. त्यामुळे तुम्हाला तुमच्यामध्ये जी क्षमता आहे आणि तुमची जी आवड आहे त्याच्यामध्ये जा, हे मला फक्त सांगायचं आहे.
पेपर आता वर्षभर तुम्ही अभ्यास केलेला आहे, तर आता पेपरवर तुम्ही जो अभ्यास केलेला आहे तो छानपैकी उतरवायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला मेन मेन वर्ड्स असतील किंवा लाईन असतील तिथं तुम्ही अंडरलाईन करा, त्याला हायलाईट करा, पेपर छान लिहा. प्रथम तुम्ही पेपर छान वाचा, त्याच्यानंतर पेपरमधील जे ज्या गोष्टी तुम्हाला पहिल्या येतात, सोप्या वाटतात त्या लिहा. आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने तुम्ही जर पेपर लिहिला तर तुम्हाला यश येणार आहे. तुम्ही फार कष्ट केलेत वर्षभर. मी माझ्या स्कूलमधले पण मुलं पाहिले, तसे जिनियस क्लासचे पण स्टुडंट्सने अभ्यास केलेला आहे. तर एकच सांगेल तुम्हाला, पेपर छान लिहा.
जिनियस क्लास के बारे में जो इसके चालक है, जो चलाने वाले हैं ये क्लास, ये महादेव मासाल जी, इन्होंने जो त्याग किया है, जो सहा है, तो इनके बारे में कितना भी बोले छोटे बच्चों के लिए और दसवीं, ग्यारहवीं, बारहवीं छात्रों के लिए इन्होंने बहुत कुछ ध्यान दिया है।
Myself Nishita Kakade, I am assistant teacher of Genius Class. Also, I am a former student of Genius Class. I am in Genius Class from standard eleven and I would like to share my experience uh, of Genius Class. In twelfth standard, uh, from the guidance of the Masal sir and Masal madam, I got ninety-eight percentile in M H T C A T. So this is my great achievement. First of all, thank you to Masal sir and Masal madam for organizing this program for us. We, um, I would like to share the uh, report of the Genius Class here. We have the classes from fifth to tenth standard in Genius Class. All, all total, we have the one fifty student. And I would like to tell that for the advisement, uh, advertisement of the Genius Class, according to W H O guidelines, that is World Health Organization, there is ban on plastics. So our Masal sir use, uh, make the use of the cloth bags for the advertisement of this class. So this is, uh, one of the preservation and conservation of the environment. Um, now, I would like to give the best luck for all the my students. All the students are genius here. According to Albert Einstein, everybody is genius. Everybody is genius, but if you judge any fish from its ability of climbing tree, it will prove stupid all its life. Means that everyone has their own ability to achieve their dream. And I hope that my all students will achieve their best. Um, my one more lessons to all the students is that जीत उन्हीं की होती है जिनके सपनों में जान होती है, जीत उन्हीं की होती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती. Thank you one and all.
Good evening, our honorable chief guest, Teachers and my dear friends. Myself Advita Gaikwad, and I am here to express my gratitude on the behalf of all students. Thank you, sir, for giving me this opportunity to speak on this auspicious occasion. First of all, I would like to thank the teachers. Dear teachers, you have been the source of our education and knowledge in the last several years. Thank you for your immense hard work into making us a better human. Now, how can I not mention my lively classmates at this important moment? Dear friends, I have spent my quality of time with you. Thank you for giving me the wonderful and delightful experience of my life. Thank you, Masal sir and Masal ma'am, and all the teachers for understanding us and teaching us so nicely. Um, lastly, I would thank the teachers and students for giving me the wonderful year of my life. Thank you.
आदरणीय अध्यक्ष महोदय व माझे सर्व मित्र मैत्रिणी, मी तुम्हाला मनापासून नमस्कार करते. माझा हा मी दोन वर्षाचा एक्सपिरियन्स दोन शब्दात सांगणार आहे. मी जिनियस क्लासमध्ये नववीत आलते, तेव्हा नववीत मी एवढी हुशार नव्हते. मग जेव्हा मी दहावीत अभ्यास करू लागले, मग मी टॉप थ्री या स्टुडंट्स मध्ये येऊ लागले. म्हणजे एक्सपिरियन्स शेअर करण्यासाठी शब्द नाही लागले. तर माझा एक्सपिरियन्स मी हा एवढंच बोलते की मसाळ मिस यांनी मला खूप सपोर्ट केलं एज्युकेशन म्हणजे स्टडीजमध्ये इन्स्पायर केलं. स्नेहल मिसनी पण मला खूप इन्स्पायर केलं स्टडीजच्या बाबतीत. तर दहावीत हे सगळे स्ट्रगल करून मी टॉप टेन ह्या स्टुडंट्समध्ये येऊ लागले माझ्या स्कूलमध्ये. तर मी एक्सपेक्ट म्हणजे मी सगळ्यांना सांगते की दहावीत पण मी नाईन्टी प्लस हा निकाल, वन हंड्रेड पर्सेंट निकाल जिनियस क्लासला लावेल. तर जिनियस क्लासला मी हंड्रेड पर्सेंट हा निकाल माझ्या मनापूर्वक देईल, माझा हंड्रेड पर्सेंट देईल मी. आणि एवढंच बोलणार की east or west, Genius Class is the best.
Good evening, respected chief guests, teachers, and my dearest friends. My name is Akanksha Nitin Gaikwad. Today I am here before you with lots of emotions. This is the last time I will be addressing you all. This, this beautiful classes will always be an important part and parcel of my life. Our class gave us precious memories and are truly, truly priceless. I will, I will miss these days and those little moments of fun weather I enjoyed with my beautiful friends and teachers. It has been only one year that I came to Genius classes, but still, it was the most best, beautiful part of my life. A big thanks to Masal sir, Tejaswini Miss, Nisha Miss, Amit sir, and Nishita Miss and Ketki Miss. These grateful teachers guided Me for the year. And really thanks to my all friends because they helped me in every situation. And we promise to our teachers that we will score good marks in both exams. And now to end our farewell speech, express gratitude to those who helped me. I will miss you all. Thank you for being my best part of my life to all. Thank you.
मला इथे बोलण्याची संधी दिल्या दिल्याबद्दल मासाळ सरांचे व उपस्थित सर्व मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतो. मी इयत्ता नववी मध्ये जिनियस क्लासेस मध्ये आलो. नववी व दहावी या दोन वर्षाचा काळ मी नववी मध्ये जिनियस क्लासेस मध्ये शिकलो. जिनियस क्लासचं वातावरण, शिक्षण व कोचिंग, इथले सगळे शिक्षक, सग सगळंच चांगलं आहे. जिनियस क्लासेस मध्ये आल्यावरती आल्यावरती माझ्या स्कोअरमध्ये पण वाढ झाली आणि स्कोअरमध्ये पण वाढ झाली. जाता जाता मी सर्व विद्यार्थ्यांना, दहावीच्या व बारावीच्या विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.